मेट्रो 7 मार्गिकेसाठी भाडे निर्धारण समिती गठीत करण्याचा केंद्राकडे प्रस्ताव. अंधेरी दहिसर मेट्रो भाडे वाढवण्याची शक्यता. आमदार भास्कर जाधव यांच्या मुलावर मारहाण केल्याचा आरोप. विक्रांत जाधव यांनी मारहाण केल्याची लोटे पोलीस स्थानकात तक्रार. विक्रांत जाधवांसह इतर 7 जणांवरही गुन्हा दाखल. पुण्याचे पालकमंत्री असताना मुलाचा 300 कोटींचा व्यवहार वडिलांना माहीत नाही असं कसं होईल? चौकशी होईपर्यंत नैतिकता दाखवावी आणि अजित पवारांनी राजीनामा द्यावा, अंबादास दानवे यांचं वक्तव्य. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी समिती गठीत. मुद्रांक शुल्क चुकवल्याप्रकरणी होणार तपास. 7 दिवसांमध्ये चौकशी करून अहवाल सादर करण्याचे दिले आदेश. पुणे जमीन खरेदी प्रकरणामुळे मूळ आरोपीला वाचवण्याचा होतोय प्रयत्न. अमेडिया कंपनीच्या सर्व भागीदारांवर कारवाई व्हावी. अजितदादांना कल्पना आली तेव्हाच रोखलं असतं तर ही वेळ आली नसती, वडेट्टीवार यांची टीका. कोणतंही चुकीचं काम किंवा घोटाळा केलेला नाही, अंबादास दानवे यांच्या आरोपानंतर पार्थ पवार यांचं स्पष्टीकरण. अधिक माहिती देण्यास मात्र दिला नकार. बोलताना आवर घालावा, अन्यथा नाईलाजास्तव वजाबाकी करावी लागेल. रुपाली पाटील आणि रुपाली चाकणकर यांच्या वादावर अजित पवार यांच्याकडून प्रतिक्रिया. पार्थ पवार यांच्याकडून 1800 कोटींच्या जागेची 300 कोटींमध्ये खरेदी. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील जमिनीवरून अमेडिया कंपनीवर आरोप. स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ 500 रुपये भरले असं समोर. पुणे जिल्हा परिषदेत भाजप नको, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी करा, अजित पवार यांच्या सहकार्यांचा सूर, अशी माहिती समोर. तहसीलदार सांगतोय की सहीच केली नाही, मग व्यवहार कसा होऊ शकेल? स्टॅम्प ड्युटीची नोटीस कशी आली? सरकारनं स्पष्टीकरण द्यावं, पार्थ पवारांवरील आरोपांवर सुप्रिया सुळे यांचा प्रश्न.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.